नमस्कार. आता हे पत्रा टाकीते. पाणी पाऊस लई येतोय कधी पण. कौलाचं घर आहे ते कुणी ग टप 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 गळाते. सारखी भांडी कुंडे ठेवा लागत्यात, त्याच्यामुळं गाणं बोलते. हे ग दारा पुढं पत्र मी ग टाकून घेई. हे ग दारा पुढं पत्र मी ग टाकून घेई. हे ग पाण्या पावसाचा निवारा ग योग होई. योग पाण्या पावसाचा निवारा योग होई. पत्र टाकून घेई. घराच्या ग कामाया लागलय लाग येतो वेळ. घराच्या ग कामाया लागलय लाग येतो वेळ. ये ग टाकलं त पत्र ग केला सोप्या मंदी खेळ. ये ग टाकलं त पत्र ग केला सोप्या मंदी खेळ. ग लई लाग येतो वेळ. पावसा ग पाण्या याची ग नाही घरात बाहेर निघायाची सोयी. पावसा ग पाण्या याची ग नाही बाहेर निघायाची सोयी. ही ग टाकी ते पत्र जाळी मारून घे ग बाई. हे ग टाकी ते पत्र जाळी मारून घे ग बाई. नाही बाहेर निघायाची सोयी. पावसा ग पाण्या याच दाराला ग गेट लावू. पावसा ग पाण्या याच ग दाराला ग गेट लावू. सांगते ग बाई तुला ग लई वागायाच ब्याऊ. सांगते ग बाई तुला ग लई वागायाच भेऊ. दाराला ग गेट लावू. दाराला ग गेट लावू. पावसा ग पाण्या याच ग बाया माणसाच नाही खरं. पावसा ग पाण्या याच ग बाया माणसाच नाही खरं. जंगल ग झाडी दाट वाघ घाली यर जर. जंगल ग झाडी दाट ग वाघ घाली यर जर. ग बाया माणसाच नाही खरं. करी ग येती काम ग हुशारी कामायाची लई. करी ग येती काम ग हुशारी कामायाची लई.
चढ गती ग वर भ्याव जीवायाच नाही. चढ ग येती वर ग भ्याव जीवायाच नाही. ग हुशारी कामायाची लई, ग हुशारी कामायाची लई. किती करशीन काम हातात तर तुझ्या कला, तर किती करशीन काम हातात तर तुझ्या कला. ये ग बाळा याला माझ्या दिवसपत्र ठोकतान गेला. ये ग बाळा याला माझ्या ग दिवसपत्र ठोकतान गेला. हातात तर तुझ्या कला, हातात तर तुझ्या कला. ये ग लाईटीचं काम ग जीवाला ग माझ्या भ्याव. ये ग लाईटीचं काम ग जीवाला ग माझ्या भ्याव. बाळ ग करी काम हाय याला अनुभाव. बाळ ग करी काम हाय याला अनुभाव. जीवाला ग माझ्या भ्याव, जीवाला ग माझ्या भ्याव. टाकी गईल पत्र ग पत्र्याची कान ग बरोबरी. टाकी गईल पत्र ग दोन्ही आण्या बरोबरी. हातात ग याच्या कला बाळ इडिंग करी. हातात ग याच्या कला ग बाळ इडिंग करी. दोन्ही टोक बरोबरी ग दोन्ही टोक बरोबरी. करी गई तो काम ग कामाला ग नाही दम. करी गई तो काम ग कामाला ग नाही दम. उन्हा ग तानायाचा बाळाला ग येतो घाम. कामाला ग नाही दम. उन्हा ग तानायाचा बाळाला ग येतो घाम. उन्हा ग तानायाचा बाळाला ग येतो घाम. करी गई तो काम ग कामयानी पुर केलं. करी गई तो काम ग कामयानी पुर केलं. बाळा गयाने माझ्या ग शेड उतरून दिलं. करी गई तो काम ग कामयानी पुर केलं. बाळा गयाने माझ्या ग शेड उतरून दिलं. ग शेड उतरून दिलं. आत्ताच्या कलेमंदी ग कष्टाला फळ लई. आत्ताच्या कलेमंदी ग कष्टाला फळ लई. करी गई तो काम ग पैसा गा मायाचा घेई.
करी गई तो काम ग, पैसा गामायाचा घेई, कष्टाला फळ लई.